कोल्हापूरमध्ये दरवर्षी दिवाळी पाडव्यानिमित्त म्हैस पळवणं आणि सौंदर्य स्पर्धा आयोजित केल्या जातात. अतिशय अनोखा आणि आगळा वेगळा हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित केला जातो. कोल्हापुरातील कसबा बावडा परिसरामध्ये यावर्षी सुद्धा या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये अनेक पशुपालक, शेतकरी सहभागी झाले. पाडव्यानिमित्त बळीराजा या पशुधनाची पूजा सुद्धा करतो आणि त्याला सजवतो. त्यानंतर चौकात येऊन ही स्पर्धा सुरू असते. इथे टू व्हीलर धावत असते आणि म्हशीचा मालक टू व्हीलरवर बसलेला असतो आणि म्हैस त्याच्या मागून पळत असते. असं हे चित्र असतं. स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला हे चित्र पाहायला मिळतं. या स्पर्धेमध्ये बळीराजा आपल्या म्हशीला अत्यंत चांगल्या पद्धतीनं सजवून या स्पर्धेमध्ये सहभागी करतो. म्हशीच्या दोन्ही शिंगांना आकर्षक छान असं सजवलं जातं, तुरे लावले जातात. म्हशीच्या पाठीवर वेगवेगळे संदेश सुद्धा लिहिले जातात. यामध्ये आमदार सतेज पाटील हे सुद्धा स्पर्धेच्या निमित्तानं म्हैस पळवताना पाहायला मिळाले. अतिशय आगळा वेगळा हा कार्यक्रम केला जातो कोल्हापुरात, जो आजही तेवढाच महत्त्वपूर्ण मानला जातो.